नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला, आजचा ब्लॉग असा आहे ना, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चार्जिंगवर मोबाईल लावला, पिल्लू गायू बघा अशा आहेत. आणि मी जास्त माझा तुम्हाला ही दाखवू शकत नाही, कारण आता हिरवी साडी हे आहे, ठीक आहे. ही अशी हिरवी साडी आहे आपल्या आईची, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून इकडे. ही आईने घेतलेली आपल्या राजश्रीच्या लग्नात, खूप डार्क हिरवी आहे, छोटे छोटे प्रिंट आहेत आणि वहिनीनं राजश्रीच्या लग्नात घातलेली आहे बघा ही साडी ऑलरेडी. तर आता मी घालणार आहे, तर रेडी होणार आहे. कुठं चाललो आहे चला, आज आपल्या हळदी कुंकू आहे आणि कसं होणार आहे ते तुम्हाला कळेल, ठीक आहे. तर मी रेडी होणार आहे, कशी रेडी होणार आहे आज वेगळ्या पद्धतीने. तर चला, तुमच्या जयूचा आज सर्वात अलग वेगळा ही, एक मिनिट, माझी बहीण असती ना किती खुश झाली असती. एक मिनिट, थोडंसं माझं ना मुलांचे पेपर चालले त्यामुळे त्यांना मी काही घेत नाही. हे आईची आहे साडी, बांगडी घातलेली नाही. एक मिनिट, बांगडी घालते तरी पण बघा. ह्याच्यावरचा ब्लाऊज शिवलाय, पण लई उंचीला आईचा आहे, पण उंचीला कमी आहे, डिझाईन टाकून शिवलेली. आईने घातला नाही, वहिनी घालते. कशी वाटते तुमची जयू? हे बघा, वाटते का नाही? लई बघायची हौस होती ना. इंस्टाला पण माझ्या का नाही मेसेज येतो, ताई तू साडीवर खूप छान दिसते ग. नथ घातली बरं का पहिल्यांदा, कशी वाटते आता? इकडं पण ठेवून बघू, हे का नाही? इकडचा पण लुक चांगला आहे बरोबर ना. तर तुमच्या जयूने नथ घातलेली आहे, चमकी पण आहे. तर थांबा, मी बांगडी घेऊन येते. तर चला, हे मॅचिंग आहे, मंगळसूत्र, ही साडी आणि हे सगळं मॅचिंग आहे ना. तर ह्याच्यात वाच घातला असता, असू द्या, आज हळदी कुंकू आहे त्यामुळं मी हे बांगडी घालणार आहे, ठीक आहे. कारण आपला खाली हात ठेवायचा नाही आणि आपली संस्कृती विसरायची नाही. तुम्ही शिकवता ना मला. तर चला, राजश्री असती ना, लय खुश झाली असती. हे सगळं तुमच्यामुळं करत आहे मी. माझ्या ह्याच्यात होतच नव्हतं ना, करतच नव्हती. एक मिनिट. कुठं लूज बीज पाहिजे नाही आपल्याला, हे नाही. आता तर दिप्याला जळत असत, काय करते ही पुरगी म्हणून. पुरगी म्हणायचं ठीक आहे दिप्या. दिप्याला काय सांगितलं तरी काय दाखवते, त्याला काय सुट्टी देणार नाही मी. आणि ह्याला का नाही फॉल लावलेली, फॉल काढून ही केलेली आहे. फॉल लावली नाही, मग बघितली नाही, आता ओपन केली आणि हिरव्या साडीचा मॅसेज ताईनी दिला. म्हणले ताई आज हिरवी साडी आहे ग, तर म्हणलं चला ए चलो तुम लोग. मम्मी कैसे लग रही है पूछो.
कैसी लग रही है मम्मा जरूर बताना मुझे तो अच्छी लगी.
तर माझ्या साडीवरचे व्हिडिओ तुम्हाला जसं मला ना मनापासून बघून घ्यायचंय. एक मिनिट हात जोडून बोलते. तर जयूला हमेशा ना साडीवर बघायची होती, तर मनापासून बघून घ्या, ठीक आहे. थोडंसं तिकडे सरते ना. दादाला लावली पिन. मला हे दोरीची गरज नाही, पण आता मी लावले. बोर नका हो, परत एका वर्षापर्यंत मी साडी दिसणार नाही, म्हणून बघून घ्या. नाहीतर परत म्हणसाला की रोज रोज साडी आता नाही याच्या पुढं कधी येणार, म्हणून दाखवते. आणि दिप्याच्या डोळ्यात चटणी जळून का खाक हो. तर चला, माझ्या सासून पण ह्याच्यावर बघितलं ना, ह्या लुकवर जशी आई खुश होईल तसं ते पण खुश होतील. कारण माझ्या सासूबाईने सुद्धा मला कधी असं बघितलं नाही, म्हणजे मी एवढं म्हणजे असं मेकअप या नथ साडी अशी घालून कधीच बघितली नाही. कारण सासूबाईंच्याच मनात असं असायचं, तुम्ही गाडीवर जाता बस, तुम्ही ड्रेस घाला निघा, साडी बिडी त्यांना पण आवडत नाही, कारण कुठं हे होईल म्हणून. तर आता सगळं शिकले, साडी घालायचं पण खूप वेगवेगळ्या पद्धतीने शिकले, ठीक आहे. तर चला छोटीशी थोडी रील बनवते, परत ही साडी कधी घालणार मी. ताईंना कॉल केला होता, येणार आहेत. सोनू चुपचाप पढ़ाई पे बैठ जा, कल पेपर आहे. त्यामुळे मी हे सगळं करत नाही, माहिती आहे का, मुलं नुसतं धावपळ करते का ते.
देखो कितना अंधेरा है इधर पे, किसी ने लाइट नहीं ऑन किया. तो अभी मम्मा ले जा रही है, कुछ दिखाई नहीं दे रहा होगा.
अभी अंधारे में क्यों कर रही है फिर?
चलो ना, गायत्री यहाँ पर है.
गाडी चाललाय ताई. आणि ह्या साडीला फॉल नाही.
देख.
बघितलं नाही आईची साडी राजश्रीच्या लग्न.
अब आया ना अच्छा सा. तो अभी 5:30 बज रहे हैं. आंटी के साथ मम्मा यहाँ पे है.
<laughs> आंटी हम घंटी लागते. चलो चलो. हाय मिक्स झाली की हिरवी.
तो ये देखो मम्मा एंजॉय कर रही है आंटी के साथ.
पण मग नाही घर.
और गायत्री भी इधर है.
अरे यार.
देखो कैसे सज धज के आई है.
चलो आगे.
चोटी तो मैंने बनाई है गायू की.
आगे चलो. ते आपण आले सगळ्या. नथ ठीक आहे का हो? हे तर मी घालत नाही बाई कधी. आता ते सर्व मी पण सोन्याची नाही ठेवते. मी नाही घालत आहे पहिल्यांदा. मी म्हणते ना, मी पहिल्यांदाच करत आहे ही. त्या ताई म्हणल्या ना की हिरवी साडी जुडा आहे ताई आणि मी म्हणलं नथ घालणार का हो तुम्ही? आता मी गेली ना तेव्हा घेऊन आली ताई नथ. आता ठेवत नाही काय.
आहे छोटीशी.
लग्नात तर काहीच नव्हतं माझा मेकअप. लय हडबडीने लग्न केलं.
हाँ आंटी.
अच्छा, 5.5 है ना वो?
हाँ.
किसुराचा पाय बांधला का आज? तर मी हा व्हिडिओ अपलोड केला होता बरं का. कॉपीराईट लागलं, गाणं खूप जोरजोराने चालू आहे. तर ही मावशी बसलेत, ह्या ताई बसलेत, खूप सगळ्यात आहेत. आम्ही पस आलोय लवकर. तर इथून पुढे तुम्हाला व्हिडिओ खूप छान येणार आहे. इतकी मस्ती केली ना, कुणी उखाणे बोलले, कोण म्हणजे काय तुम्हाला सांगू शकत नाही. तर माझ्या शेजारी पण ताई बसलेत <coughs> या आणि मी आले समोर. तर बघू शकता तुम्ही, सर्वजण बसून खूप एन्जॉय चाललेला आहे आणि मराठी नाही, सर्वांना इन्व्हाइट केलेलं आहे. तर चला वर जाऊन दर्शन घेऊन येऊया बाप्पांचं आपण. तर मी चाललेली आहे वर, माझ्यासोबत ताई पण आहेत, माझ्या पशी आलेत ना. आम्ही एकाच क्वार्टरमध्ये राहतो दोघी बहिणी. तर मी आणि ताई चाललो आहे दर्शनाला. ठीक आहे, दर्शन घेऊया. इथून दर्शन घ्यायला चालले, पण काय आज खूप इंटरेस्टिंग तुम्हाला व्हिडिओ येणार आहेत.
ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कविं.
तर बाप्पाचं दर्शन घेतलं आहे आम्ही आणि घेऊन का नाही, हे बघा गायू कसली खेळते. गायू इतका डान्स करते. गायूचं डान्स बघून बघून सगळी हसत होते. आणि गायूला काय इथं कुणाला म्हणजे भेटवायची गरज नाही, काय नाही. आता गोळा व्हायला चाललेत, म्हणजे सर्व ताई लोक या लागलेत आणि एकत्र म्हणजे येऊन येऊन बसायला लागलोय. आणि मराठी दादा वगैरे खूप म्हणजे खूप डान्स केलेला आहे बरं का इथं. तर हे का सगळे खट्टे व्हायला लागलेत. मी आणि ताई दर्शन घेऊन खाली आलो. तर ह्या ताई बोलत आहे, खूप गाणं लागलेलं आहे जोरजोराने, तर कॉपीराईट लागलं म्हणून माझा आवाज इथं बंद केलेला आहे. आणि ताई आता ह्या गावावरून आले. आपल्याकडचा मोसम एकदम थंड आहे आणि दिल्लीमध्ये खूप गरमी आहे. तर ताई पण तेच बोलत होते आहे ना ताई, त्यांना विचारते. तर ताई बोलल्या आपल्याकडं मोसम खूप छान आहे महाराष्ट्रात आणि इथं खूप गरमी आहे आणि दिल्लीला खूप म्हणजे खूप. आम्ही उघड्यावर बसलेलो आहे बाहेर, तरी पण वर काय छत नाही, काय नाही, बघू शकता, तरी इतकी गरमी आहे. तर माझ्या शेजारी मावशी बसले बीडच्या, त्या मावशी पण हसले. आम्ही खूप एन्जॉय करतोय. ठीक आहे.
तो पता है आपको, अभी ना सारी औरतें उठ कर ना माइक में बोलेगी और बोलना कंपलसरी है, तो मम्मा भी बोलेगी. वो हस्बैंड का नाम बोलना है अपना अपना, तो मम्मा पापा का नाम लेगी. गायत्री वो देखो वहाँ खेल रही है. गायू, गायो गायो इधर, अरे गायो, साइड हटना, साइड हटना, साइड हटना.
हळदी कुंकू लावण्याची सुरुवात करूया. चला, गणपती बाप्पा.
मोरया.